केंद्रात आणि राज्यात भाजपनं विकास कामांचा धडाका लावून सर्व घटकांसाठी वेगवेगळ्या योजना आणल्या आहेत. कामगारांसाठी अनेक योजना जाहीर करून त्यांचं जीवन सुखकर करण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळेच कोल्हापूर जिल्ह्यातील दोन मोठ्या कामगार संघटनांनी आज भाजपमध्ये प्रवेश केला. विश्वकर्मा कामगार युनियन आणि jotiba कामगार संघटनेनं खासदार dhananjay mahadik यांच्या उपस्थितीत शेकडो पदाधिकाऱ्यांसमवेत भाजपमध्ये आज जाहीर प्रवेश केला. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विकासाच्या विचारधारेवर विश्वास ठेवून तसंच खासदार dhananjay mahadik यांच्या नेतृत्वाखाली कोल्हापूर जिल्ह्यात भाजपची वाटचाल सुरू आहे. केंद्र आणि राज्य शासनानं सर्व घटकांसाठी वेगवेगळ्या योजना राबवून त्याचा आर्थिक स्तर उंचावण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळंच कोल्हापूर जिल्ह्यातील दोन मोठ्या कामगार संघटनांचे प्रतिनिधी आणि त्यांच्या शेकडो कार्यकर्त्यांनी आज भाजपमध्ये प्रवेश केला. कागल विश्वकर्मा कामगार युनियनचे संस्थापक अध्यक्ष अमोल कुंभार तसंच शाहूवाडी jotiba कामगार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शंकर पाटील, जनरल सेक्रेटरी आकाराम पाटील यांनी पदाधिकाऱ्यांसह खासदार dhananjay mahadik यांच्या प्रमुख उपस्थितीत भाजपमध्ये जाहीर प्रवेश केला. इथून पुढे या कामगार संघटना भाजपच्या नेतृत्वाखाली काम करतील अशी ग्वाही कुंभार आणि पाटील यांनी दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या रूपानं देशाला आणि राज्याला चांगलं नेतृत्व लाभलं असून सर्वसामान्य माणसाचं हित डोळ्यासमोर ठेवून भाजपची वाटचाल सुरू आहे. त्यामुळेच नगरपालिका आणि महापालिकांमध्ये भाजप नंबर वन ठरलंय असं खासदार dhananjay mahadik यांनी सांगितलं. कामगार संघटनांनी पाठिंबा दिल्यानं येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी पक्षाला बळ मिळालंय. आपण कामगार संघटनांच्या पाठीशी नेहमी राहू अशी ग्वाही खासदार dhananjay mahadik यांनी दिली. यावेळी विश्वकर्मा कामगार संघटनेचे जिल्हाध्यक्ष विजय यादव, महिला जिल्हाध्यक्षा तेजस्विनी नायक, सुरेश पाटील, राहुल किल्लेदार, सुनील पाटील, आकाश सुतार, किशोर परीट, सुहास बट्टेवार, प्रशांत तळेकर, jotiba कामगार संघटनेचे जिल्हाध्यक्ष दादासो जाधव, तुकाराम हारुगले, अरुण खंडागळे, दिग्विजय शिंदे, राजेंद्र पाटील, अपर्णा टिपुगडे, अंजना शिंदे, सुनील शिंदे, मनीष इनामदार, दीपक पोवार यांच्यासह दोन्ही संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते.